नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या बांधकाम कामगार लेबर कार्डमध्ये कोणतीही माहिती अद्ययावत करायची आहे किंवा त्यांच्या नातेवाईकांचं नाव समाविष्ट करायचं आहे किंवा कौटुंबिक तपशीलमध्ये नाव समाविष्ट करायचं आहे, म्हणजे तुमच्या लेबर कार्डच्या प्रोफाईलमध्ये नाव समाविष्ट करायचं आहे, तर कशा प्रकारे तुम्ही हे फॉर्म भरून करू शकता आणि हे फॉर्म तुम्हाला कुठं भेटणार, तर आपल्या टेलिग्राम चॅनल वरती तुम्हाला भेटून जाईल. त्याचा लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आता स्क्रीनवरती पाहू शकता, कौटुंबिक तपशील अद्ययावत करा अर्ज, म्हणजे बांधकाम कामगारांची जी लेबरची प्रोफाईल आहे त्याच्यासाठी हा अर्ज दिलेला आहे. हा अर्ज तुम्ही डाउनलोड करून याची प्रिंट घेऊन तुमच्या जिल्ह्यातील कामगार ऑफिसमध्ये तुमचं नाव दुरुस्ती करू शकता किंवा तुमचं नाव समाविष्ट करू शकता. आता नाव कोणाकोणाचं समाविष्ट करू शकता, तर तुमच्या दोन मुलाचं नाव किंवा पत्नीचं नाव तुम्ही लेबर कार्डमध्ये समाविष्ट करू शकता. आता इथं प्रतिमध्ये दिलेलं आहे बांधकाम कामगाराचे जे ऑफिसर असतात त्यांच्या नावाने माननीय उपजिल्हा कार्यकारी अधिकारी तथा सरकारी कामगार अधिकारी. आता तुमच्या जे जिल्ह्याचं नाव आहे ते जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. उदाहरणार्थ इथं हिंगोली जिल्हा मी टाकत आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला इथं तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. इथे एक जिल्ह्याचं नाव होतं त्याला मी कट केलेलं आहे, तर तुमचं जे जिल्हा असेल ते तुम्हाला नाव टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हेच ॲप्लिकेशन अर्ज देता येईल का, तर हो देता येतो, मात्र तुम्हाला इथं थोडंसं करेक्शन करावं लागेल. मात्र तुम्हाला काय करायचं आहे, हे करेक्शन करायचं नाही, एका कोणत्याही ऑनलाईन सेंटरवरती किंवा DTP सेंटरवरती जाऊन असंच मॅटर तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. ते टाईप करून देतील, मग ते तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्ही सर्व माहिती भरू शकता. आता इथं बघा विषयमध्ये दिलेला आहे कौटुंबिक तपशीलमध्ये नाव समाविष्ट करून देण्याबाबत, म्हणजे तुमच्या लेबर कार्डमध्ये घरच्याचं नाव कोणाचं, मुलाचं, मुलीचं, पत्नीचं, आई वडिलांचं नाव समाविष्ट करायचं असेल तर इथं तुम्ही नाव समाविष्ट करण्याबाबत अर्ज आहे, हा अर्ज तुम्ही वापरू शकता आणि हे तुमच्या जिल्ह्यातील कार्यालयामध्ये देऊ शकता. त्याच्यानंतर मी सांगणार आहे जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये दिल्यानंतर किती दिवसामध्ये तुमचं माहिती अद्ययावत होईल, म्हणजे तुमची नोंदणी किती दिवसात होईल, जे तुम्ही नाव समाविष्ट केलेलं आहे ते किती दिवसात होणार आहे, ते सर्व माहिती मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ चांगला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि नक्कीच शेअर करा. आता त्याच्यानंतर इथं बघा वरती इथं तुम्हाला इथं दिनांक टाकून द्यायचं, जे तुमचं दिनांक असेल ते दिनांक इथं तुमचं टाकून द्यायचं, ज्या दिवशी तुम्ही देणार आहात ते दिनांक इथं टाकायचं, पेनीनं टाकले तरी चालेल. त्याच्यानंतर इथं खाली बघा अर्जदार, जे बांधकाम कामगार आहेत तेच अर्जदार असतील. उदाहरणार्थ एखाद्या जण कामगारांचं नाव लिहून घेतो इथं, जसं उदाहरणार्थ मी नाव लिहून घेतलेलं आहे गोविंद विठ्ठल गायकवाड, अशा प्रकारचं मी नाव लेबरचं लिहून घेतलेलं आहे. आता तुमचं जे नाव आहे, जे लेबर प्रोफाईलमध्ये नाव आहे तेच नाव तुम्हाला लिहायचं आहे. जे बांधकाम कामगाराची प्रोफाईल अद्ययावत करायची आहे, ज्या बांधकाम कामगाराचं नाव, मुलांचं नाव, पत्नीचं नाव समाविष्ट करायचं आहे, अशाच कामगारांचं नाव म्हणजे जे लेबर आहे त्यांचं नाव इथं लिहून घ्यायचं आहे. इथं लिहून घेतल्यानंतर खाली यायचं आहे. आता इथं बघा स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता अर्जदार इथं दिलेला आहे. आता जे कामगार आहेत त्यांचं नाव आपण लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर महोदयमध्ये बघा, उपरोक्त विषयास अनुसरून सविनयपूर्वक अर्ज सादर करण्यात येतो की मी महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार मंडळ यवतमाळ, इथं यवतमाळ दिलेला आहे मित्रांनो. तो इथं तुमचं जे जिल्हा आहे ते टाकायचं आहे, याला कट करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर येथे नोंदणीकृत असून बांधकाम कामगार असून माझा नोंदणी क्रमांक, म्हणजे तुमचं जे नोंदणी क्रमांक आहे, रजिस्ट्रेशन नंबर, हे बघा इथं MH टाकलेला आहे आधीच, तर इथं तुमचं हे राहू द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन नंबर आहे ते रजिस्ट्रेशन नंबर इथं टाकून घ्यायचं आहे. जे रजिस्ट्रेशन नंबर असेल ते तुमचं 14 अंकी 16 अंकी जे रजिस्ट्रेशन नंबर असेल ते टाकून घ्यायचं आहे. ऑनलाईन प्रक्रियेद्वारे नवीन नोंदणी अर्ज सादर करताना मी माझ्या कौटुंबिक तपशीलमध्ये माझ्या पाल्याचे पतीचे पत्नीचे नाव समाविष्ट केले नसल्यामुळे विविध कल्याणकारी योजनेचे अर्ज करताना अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे मला माझ्या कौटुंबिक तपशीलमध्ये माझ्या पाल्याचे नाव, पतीचे नाव, पत्नीचे नावे समाविष्ट करून देण्यात यावे, ही नम्र विनंती, ही आपणास नम्र विनंती. अशा प्रकारचा हे अप्लिकेशन आहे, अर्ज आहे, याचा वापर करू शकता. आणि कशा प्रकारे भरायचा ते सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगलेली आहे आणि समोर पुढची माहिती पण सांगणार आहे. आता खाली आल्यानंतर बघा, इथे तुम्हाला असा बॉक्स दिसेल. या बॉक्समध्ये किती नावे तुम्ही समाविष्ट करू शकता. याच्यावर 2 नावे दिलेली आहेत, तुम्ही 3, 4, 5 तुमचे ज्या घरातील मेंबर असतील ते सगळ्यांचे नावे समाविष्ट करू शकता. फक्त हे फॉर्मॅट दिलेला आहे. आता याच्यामध्ये जसं इथे फॉर्मॅट दिलेला आहे याला तुम्ही खाली वाढू शकता. जसं इथे 1 नंबर टाकलेला आहे, 2 नंबर टाकलेला आहे, 3 नंबर द्या, 4 नंबर द्या, 5 नंबर द्या, अशा प्रकारे तुम्ही हे कॉलम वाढू शकता. हे कॉलम कुठं वाढायचे, कोणत्याही ऑनलाईन सेंटरला गेल्या किंवा DTP सेंटरला गेल्या ते वाढून देतील आणि त्याने असं तक्ता तयार करून देतील. जे तक्ता तुम्हाला फोनमध्ये दाखवले तरी त्यांना बनवून देतील. तर अशा प्रकारे आता इथं बघा अनुक्रमांक दिलेला 1, अनुक्रमांक 1 आहे ज्याचं नाव समाविष्ट करायचं आहे. उदाहरणार्थ तुमचे 2 मुलांचं नाव समाविष्ट करायचं आहे, तुमचं आणि तुमच्या पत्नीचं नाव आहे, तर आता 2 मुलांचं नाव समाविष्ट करायचं, एक मुलगा आहे एक मुलगी आहे. तर 1 नंबरला मुलाचं जे मोठं असेल, जे वयात मोठं आहे त्याचं नाव प्रथम इथं टाकायचं आहे. उदाहरणार्थ गोविंद विठ्ठल गायकवाड याचा जो मुलगा आहे त्याचं मुलगाचं नाव टाकून द्यायचं गणेश. इथं आपण मी नाव टाकून देतो गणेश विठ्ठल. अशा प्रकारे तुम्हालाही नाव टाकून घ्यायचं आहे गायकवाड, गायकवाड अशा प्रकारे. आता एका मुलाचं नाव टाकून घेतलं. हे मुलगा मोठा आहे, त्याचा आधार क्रमांक काय आहे तर XYZ तुमचा आधार, त्याचा आधार नंबर टाका. अशा 4-4 डिजिटमध्ये टाका म्हणजे चांगलं दिसेल. अशा प्रकारे 4-4 डिजिटमध्ये टाकून घ्या. आधार नंबर इथं टाकून घ्या. त्याच्यानंतर जन्मदिनांक, त्याची जन्मदिनांक काय आहे त्या मुलाची, तर उदाहरणार्थ मी टाकून घेतो 1/1/2000 अशा प्रकारे. आता जे मुलाची दिनांक आहे ते इथं तुम्ही टाकलेली आहे. वय किती झालं आता 2000 म्हटल्यानंतर आता 2025 सुरू आहे, तर त्याला 24 वर्ष पूर्ण झालेली आहेत किंवा 25 वर्ष सुरू आहे असं धरूया आपण, 24 वर्ष पूर्ण झाले. त्याच्यानंतर नाता इथं लिहून टाका मुलगा, इथं तुम्ही लिहून घेतल्या मुलगा. आता त्याच्या समोर इथं शिक्षण दिलेलं आहे. आता कोणत्या वर्गामध्ये शिकत आहे, आता त्यांना 24 वर्ष पूर्ण झाले, ते BA करत आहे, तर इथं टाकून घ्या BA. अशा प्रकारे तुम्ही एज्युकेशन त्याचा मेन्शन करा आणि हे सर्व माहिती भरा. त्याच्यानंतर 2 नंबरला दुसरी मुलगी आहे, याच्या गणेशच्या छोटी बहीण मुलगी आहे, तर ते मुली आहे, तर तिचं नाव लिहून घ्या. उदाहरणार्थ इथं मी लिहून घेतो आरती विठ्ठल गायकवाड अशा प्रकारे नाव लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा आता समोर तिचं आधार नंबर काय आहे ते टाकून घ्यायचं, 1 2 3 4 असं 4 डिजिटमध्ये तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. असा आधार नंबर टाकल्यानंतर हे आपण इथं आधार नंबर टाकलेला आहे. हे फक्त डेमो तुमच्यासाठी दाखवण्यात करण्याकरिता मी हे फॉर्म घेतलेला आहे आणि हे एका दुसऱ्या व्यक्तीच्या कोणत्याही ऑनलाईन सेंटरला गेले तर तुम्ही ते बनवून देतील आणि ते तुमचं फॉर्म भरून तुम्ही सुद्धा ॲप्लिकेशन देऊ शकता. अशा प्रकारे आधार नंबर टाकलेला आहे. याची जन्मतारीख काय आहे, तर याचे 2-3 वर्षाखालील असेल किंवा 1 वर्ष लहान असेल, 2 वर्ष लहान असेल, जे काही जन्मतारीख असेल ते टाकून घ्यायचं. उदाहरणार्थ मी इथं टाकून घेतो 10/5/2003 अशा प्रकारे तुम्हालाही टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वय किती व्हायला आहे, 2003 म्हणल्यावर इथं 21 वर्ष, इथं वय 21 वर्ष टाकून दिलेलं आहे. नातं काय आहे तर इथं मुलगी टाकून द्यायचं आहे, मुलगी आहे तर मुलगी टाकून द्या. त्याच्यानंतर शिक्षण काय चालू आहे, आता 21 वर्ष पूर्ण झाले तर ही काय करत आहे, BCom करत आहे. उदाहरणार्थ आपण धरूया BCom करत आहे, इथं आपण BCom टाकून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही आपल्या मुलांचं नाव ॲड करू शकता. आता मुलाचं नाव इथं तुम्ही टाकलेलं आहे, अशा प्रकारे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली बघा याच्यासोबत काय जोडायचं आहे, इथं सोबत इथं काय जोडायचं आहे ते सोबत तुम्हाला इथं जोडायचंच आहे 100%, तरच तुमचं नाव ॲड होईल लेबरच्या प्रोफाईलमध्ये. तर इथं नंबर 1 बांधकाम कामगारांची आधार कार्ड, बांधकाम कामगारांचा आधार कार्ड सोबत बांधकाम कामगार ज्याचे नाव समाविष्ट करायचं त्याचं पण सुद्धा आधार कार्ड द्यायचं आहे. आता नोंदणी पावती, बांधकाम कामगाराची नोंदणी किंवा रिन्युअल पावती याच्यासोबत ॲड करायची आहे, जोडायची आहे. त्याच्यानंतर बघा 3 नंबरला ज्याचे नाव समाविष्ट आहे त्याचे आधार कार्ड, म्हणजे ज्याचं नाव समाविष्ट करायचं आहे त्याचे आधार कार्डची परत. आता आपल्याला गणेशचं नाव ॲड करायचं आहे आणि आरतीचं, दोघांचंही आधार कार्डची झेरॉक्स लागेल. सोबतच मोबाईल क्रमांक, तुमचा जे मोबाईल क्रमांक आहे याच्यावरती लिहून टाका, जे बी काही मोबाईल नंबर असेल ते इथं मोबाईल नंबर लिहून टाका. अशा प्रकारे मोबाईल नंबर लिहिला. आता इथं बघा आपला विश्वासू, आता हे कोण आहे तर हे आपण कोणाच्या नावाने केलेलं आहे, जे बांधकाम कामगार आहेत ज्याची आपण प्रोफाईल अद्ययावत करत आहे, ज्याचं नाव समाविष्ट तुम्ही करत आहात त्याचंच नाव इथं येऊन जाईल. आता इथं खाली आल्यानंतर आपला इथं लिहू शकता गोविंद. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती भरून तुम्हाला काय करायचं आहे, हे फॉर्म तुमच्या जिल्ह्यातील कामगार ऑफिसला देऊन टाकायचं आहे. अशा प्रकारे आता आपण लिहून घेतलेला आहे गोविंद विठ्ठल गायकवाड आणि याच्यानंतर जे गोविंद असेल त्यांची सिग्नेचर इथं येऊन जाईल अशा प्रकारे. आणि हे फॉर्म भरून आता याच्यासोबत तुम्हाला हे 4 डॉक्युमेंट्स सोबत जोडायचे आहे. नंबर 1 बांधकाम कामगाराचा लेबर कार्डची पावती किंवा लेबर कार्ड असेल, स्मार्ट कार्ड असेल त्याची पावती झेरॉक्स पण चालेल, किंवा नोंदणी पावती किंवा रिन्युअल पावती असेल तरी चालेल. बांधकाम कामगाराचा आधार कार्ड लागेल, बांधकाम कामगार जे आहे त्याचा आधार कार्ड, ज्या मुलाचं नाव समाविष्ट करायचं आहे उदाहरणार्थ गणेश आणि विठ्ठल, आपण गणेश आणि आरती दोघांचं नाव समाविष्ट करत आहात तर दोघांचंही आधार कार्ड इथं लागेल. त्याच्यानंतर मोबाईल क्रमांक इथं टाकायचा आहे आणि इथं नाव लिहून सिग्नेचर मारायची आहे आणि याच्यासोबत तुम्हाला हे चारही झेरॉक्स जोडायचे आहेत आणि हे फॉर्म तुम्हाला नेऊन तुमच्या जिल्ह्यातील बांधकाम कामगार ऑफिसमध्ये द्यायचं आहे. आता तिथं दिल्यानंतर किती वेळ लागेल तुमचं नाव समाविष्ट व्हायला, तुमच्या मुलाचं नाव समाविष्ट व्हायला, हे तुमचं कॉमन सवाल असेल किंवा कॉमन तुमची comment असेल. तर मित्रांनो, आता तुम्ही हे फॉर्म दिलेला आहे, तिथं फॉर्म दिल्यानंतर याला एक महिन्यापासून तर 3 महिने लागू शकतात. एक महिन्यापासून तर 3 महिने लागू शकतात. एका महिन्यापासून तर 3 महिन्यामध्ये तुमचं प्रोफाईल अद्ययावत होईल, तुमचं नाव, मुलांचं नाव समाविष्ट होईल. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरून तुम्हाला WFC office, जिल्ह्यातील कामगार ऑफिसला नेऊन द्यायचा आहे आणि सविस्तर माहिती मी दिलेली आहे. जर याच्या बाबतीत तुम्हाला काही अडचण असेल तर comment मध्ये नक्कीच कळवा आणि ही माहिती माझं कशी वाटली नक्कीच comment मध्ये कळवा. माहिती चांगली वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि माझं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन करा, कारण तिथं जॉईन जर तुम्ही केला तर तुम्हाला PDF वगैरे तिथं भेटून जाईल आणि हे जे अर्ज आहे याचा फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला तिथंच भेटून जाईल. तर अशा प्रकारे माझ्या टेलिग्रामची जी लिंक आहे त्याचा चॅनलचा लिंक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन त्याच्यावरती क्लिक करून डायरेक्ट टेलिग्राम जॉईन करा आणि तुम्हाला सविस्तर PDF तिथून मिळून जाईल. त्या PDF घ्या आणि त्याचा यूज करून किंवा त्या फॉर्मॅटचा यूज करून तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील बांधकाम कामगार ऑफिसला जाऊन आपली माहिती अद्ययावत करू शकता. तर मित्रांनो, माहिती चांगली वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्रांमध्ये शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत बांधकाम कामगारांच्या बँक अकाउंट तपशिलामध्ये अद्ययावत कसं करायचं, बँक पासबुक कसं ॲड करायचं किंवा बँक पासबुकमध्ये दुरुस्ती कशी करायची, सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भेटूया पुढच्यामध्ये. धन्यवाद.